धामणी रोडवरील भाऊसाहेब पाटील माध्यमिक विद्यालयाची इमारत थकीत घरपट्टीसाठी महापालिकेने सील केली असून कारवाईवेळी अधिकाऱ्यांना दमदाटी करून धमकावल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. महापालिकेच्या वतीने घरपट्टी वसुलीसाठी मोहीम अधिकच तीव्रपणे राबवण्यात येत असून दिवसभरात पाच प्रॉपर्टी सील करण्यात आल्या. तर धामणी येथील विठ्ठल पाटील यांच्या भाऊसाहेब पाटील माध्यमिक विद्यालय ही इमारत संस्थेच्या वतीने परस्पर विल्हेवाट लावण्याचे समजताच महापालिकेच्या घरपट्टी वसुली पथकाने ती इमारत सील करून ताब्यात घेतली. यावेळी फोनवरून तसेच प्रत्यक्ष दमदाटी करून धमकावण्यात आल्याचे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याचप्रमाणे गणपती पेठ येथेही वसुली दरम्यान पथकाला दमदाटी करण्यात आल्याचे समजते आहे.
तर ते स्वप्रतिनिधी म्हणून काम करतात. ही घरपट्टी वसुली आहे, ही महापालिकेत कर जमा होणार आहे, यातून नागरिक सुविधा मिळणार आहेत, याची थोडीसुद्धा जाण त्यांना त्या भाषण बोलण्यातून आलेली नव्हती. तरीसुद्धा ते आम्ही समजून घेऊन आम्ही ती प्रॉपर्टी सील केलेली आहे. त्याचप्रमाणे जैन ब जैन बोर्डिंगची सहा लाखाची थकबाकी त्यांना जप्ती नोटीस दिल्या दिल्या त्यांनी भरलेली आहे. त्याचप्रमाणे नावंदर वकिलांची जी थकबाकी आहे त्या सी एची तीसुद्धा आपण दोन लाखाची थकबाकी भरून घेतली आहे. सकाळपासून दहा लाखाची ज्या जप्ती नोटीस देण्यात आलेल्या होत्या त्या सर्वांची थकबाकी दहा लाखाची आमच्याकडे पूर्ण मिळालेली आहे. तर आणि ह्या नागरिकांनीसुद्धा आम्हाला योग्य प्रकारे सहकार्य केलं आहे. त्यात माजी महापौर प्रशांत पाटील मजलेकरनी मध्यस्थी करून या सगळे दहा लाखाची वसुली आम्ही त्यांच्यासमोर त्यांनी व्यवस्थित सांगून आम्ही त्यांच्या थ्रू केलेली आहे. असंच ह्या नागरिकांनी जर सहकार्य केलं तर ह्यापुढे सुविधा देणे महापालिकेला क्रमप्राप्त आहे.